गृहिणींना दररोज उपयोगी पडतील अशा तीस किचन टिप्स. एक. प्लॅस्टिक भांड्यावरील कप बशांवरील डाग घालवण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे पाणी घेऊन त्यामध्ये घालून ठेवावे. त्याच पाण्याने थोडे घासून भांडे नंतर स्वच्छ धुवावे. यामुळे डाग निघून जातील. दोन. पापड, लोणचे, मुंगवडी बनविताना हिंगाचा वापर करावा, त्यामुळे पदार्थ टिकाऊ होतो. तीन. जाम किंवा जेली बनवण्यापूर्वी भांड्याला आतमधून थोडे लोणी किंवा तूप लावून घ्यावे, म्हणजे करपण्याची भीती राहत नाही. चार. पालेभाजी करताना ती हिरवीच राहण्यासाठी फोडणीनंतर भाजी सोडल्यावर चिमूटभर त्यामध्ये खाण्याचा सोडा घालावा, यामुळे भाजीचा रंग जाणार नाही. पाच. सकाळी पाणी प्यायल्यामुळे शरीरात नवी ऊर्जा तयार होते. सहा. सकाळी लवकर उठून एक ग्लास तरी पाणी प्यायला हवे. सात. दिवसभर घरामध्ये जे जेवण करतो ते पटकन पचन होण्यास चालण्यामुळे खूप जास्त मदत होते. आठ. चालण्यामुळे वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. नऊ. नियमित व्यायाम केल्यामुळे पित्त, ॲसिडिटीसारखे प्रॉब्लेम्स अजिबात होत नाही. दहा. वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकामध्ये मीठ टाकून प्यावे, यामुळे वारंवार लघवीचा होणारा त्रास कमी होतो. अकरा. थोडी जायफळ पूड ताकामध्ये टाकून प्यायल्याने डोकेदुखी कमी होते. बारा. ताकामध्ये साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्याने पित्ताचा त्रास कमी होण्यास मदत होते. तेरा. रिकाम्या पोटी ताक प्यायल्यामुळे पोटदुखी बरी होण्यास मदत होते. चौदा. ताकामध्ये ओवा टाकून प्यायल्याने पोटातील जंतू मरून जातात. पंधरा. दोन ते तीन दिवस काहीही न खाता ताक पीत राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते. सोळा. तांदूळ शिजवताना त्यामध्ये लिंबाचा रस घालावा, यामुळे भात अतिशय पांढरा शुभ्र होतो. सतरा. कोमल त्वचेसाठी दोन चमचे दूध किंवा साईमध्ये लिंबाचे थेंब मिसळून त्याला चेहऱ्यावर लावावे आणि दहा पंधरा मिनिटांनी चेहरा धुवावा, त्यामुळे त्वचा कोमल व तजेलदार बनते. अठरा. चेहऱ्यावर लिंबाचा रस लावल्याने त्वचेची पी एच लेवल ही संतुलित राहते.
लिंबाच्या रसाने काही वेळा मसाज केल्यानंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. एकोणीस. लिंबाच्या रसामध्ये काकडीचा रस मिसळून दहा ते पंधरा मिनिटांसाठी चेहऱ्यावर लावला तर चेहऱ्यावरील टवटवीतपणा कायम राहतो. वीस. चेहऱ्यासाठी दूध हे नैसर्गिक ब्लीच आहे. कच्चे दूध लावल्याने त्वचेवरील सुरकुत्या व डाग नाहीसे होतात. एकवीस. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पोट साफ होण्यास मदत करते, त्यामुळे शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. बावीस. कधीही उभे राहून पाणी पिऊ नये, त्यामुळे आपले गुडघे दुखण्याची दाट शक्यता असते. तेवीस. जेवण झाल्यावर लगेच पाणी न पिता अर्ध्या तासाने पाणी प्यावे. चोवीस. फ्रीजमधले पाणी न पिता माठातील पाणी प्यावे. पंचवीस. खोबऱ्याच्या वाट्या खऊट होऊ नयेत म्हणून ते मिठाच्या पाण्यामध्ये काही काळ भिजत ठेवाव्यात, नंतर त्या वाळवून ठेवाव्यात. यामुळे खोबऱ्याच्या वाट्या खऊट होणार नाहीत. सव्वीस. भजी बनवताना त्यात थोडा भिजवलेला साबुदाणा कुस्करून घालावा, त्यामुळे भजी चवीला छान लागतात. सत्तावीस. मोड आलेल्या मटकीला जर वास येत असेल तर मीठ चोळून धुतल्यामुळे वास हा निघून जातो. अठ्ठावीस. केळी घालून शिरा करायचा असल्यास तुपातच केळ्याचे काप तळावेत. मऊसर झाले की भाजलेला रवा टाकून नेहमीप्रमाणे त्याचा शिरा करावा. त्यामुळे केळ्यांचा चांगला वास शिऱ्याला येतो व काप काळे सुद्धा पडत नाहीत. एकोणतीस. केळ्याच्या घडाला देवाजवळ प्लास्टिकचा कागद गुंडाळून ठेवल्यामुळे केळी चार ते पाच दिवस जास्त टिकतात. तीस. ड्रायफ्रूट जसे की काजू बदाममध्ये थोडे मीठ मिसळून ठेवले तर त्यामध्ये कीड होत नाही व ते खूप दिवस चांगले राहतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला यापैकी कोणत्या टिप्स आवडल्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. त्याचबरोबर आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.